नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मंडळी, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला जे काही पीक विम्याची रक्कम असेल ती वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती आणि त्यापैकी बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. मग उर्वरित जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम कधी वाटप केली जाणार आहे, त्याचबरोबर जे काही नमो योजनेचा पुढील हप्ता आहे त्या पुढील हप्त्याच्या संदर्भात वाढ करण्यात आलेली आहे का, जे काही रक्कम असेल ते तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे का आणि तो कधी मिळणार आहे, त्याचबरोबर जे काही पीएम किसानचा विसावा हप्ता असेल तो कधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक लाईक करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं, शेती पिकाचं नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून बऱ्याच काही मोठ्या प्रमाणात क्लेम सुद्धा दाखल केले होते आणि क्लेम दाखल झाल्यानंतर हे काही क्लेम असतील, जे काही वेलबेसचा पीक विमा असेल ते मंजूर होण्याकरता सुरुवात झाला होता आणि सुरुवात झाल्यानंतर बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप झालेली आहे. यामध्ये सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा, नांदेड जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप बाकी आहे, काही प्रमाणात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे हे जमा केले जात आहेत. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात अग्रिमच्या पंचवीस टक्क्याचं पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, सरसकट पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि जो काही क्लेमचा पीक विमा असेल तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. आता हे पैसे कधी वाटप केले जातील हे सुद्धा थोडक्यात समजून घेणार आहोत. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात हजार रुपयाच्या आत रक्कम जमा झाली होती, वरील जी काही रक्कम असेल ती वाटप झाली नव्हती आणि अशातच जी काही हजाराच्या आतील रक्कम असेल त्याही शेतकऱ्यांना परत रक्कम ही वाटप केले जाणार आहे. आता अमरावती जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालेले, जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते ते व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे झालेले आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात पैसे वाटप झालेले. अकोला जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही वेलवेटचा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेला पीक विमा असेल त्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं होतं, काही प्रमाणात पैसे सुद्धा हे जमा झालेले आहेत. आणि जे काही उर्वरित शेतकरी असेल, जे काही अंतिम कापणीचा प्रयोगचा पीक विमा असेल, प्रतीक्षेचा पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप लवकरच केलं जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे काही प्रमाणात झालेले आहे, बऱ्याच काही तालुक्यात पीक विम्याचं वाटप झालेले आहे आणि उर्वरित जी काही तालुका असेल त्या तालुक्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे सुरू आहे. त्याचबरोबर जे काही छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही तालुक्यात पीक विम्याचं वाटप हे काही प्रमाणात झालेलं आहे आणि जे काही उर्वरित शेतकरी असलं, जे काही पंच्याहत्तर टक्केसाठी पीक विम्यासाठी पात्र झालेले आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून अंतिम कापणीचा पीक विम्याचे क्लेम केले होते अशा पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यात काही प्रमाणात पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. मग जे काही पीक विमा बाकी असेल त्या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्या पद्धतीने जो काही पीक विम्याचा क्लेम असेल तो मंजूर केला जात आहे आणि विलवेटचा जो काही पीक विमा असेल झिरो तो दाखवत होता त्याला अप्रूव्ह होण्याकरता मंजुरी देण्यात आलेले ते पैसे सुद्धा लवकरच उर्वरित जिल्ह्यात सुद्धा वाटप केले जाणार आहेत. जर आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नसेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही सॉरी जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला पीएम किसानचे पैसे वाटप केले जात होते, जे आतापर्यंत एकोणीस हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे आणि विसाव्या हप्त्याचं सुद्धा वाटप हे केलं जाणार आहे. जर आतापर्यंत आपण आपण फार्मर I D काढली नसेल, जी काही शेतकऱ्यांचा आधार आपल्या सातबारासोबत लिंक केलं नसेल तर ते आपण करून घ्या, त्याशिवाय आपल्याला पीएम किसानचा विसावा हप्ता हा मिळणार नाही. त्यासाठी सुद्धा अधिकृत जाहीर तारीख सुद्धा लवकरच ही जाहीर केली जाणार आहे. आणि जे काही विधानसभेपूर्वी सांगण्यात आलं होतं, जे काही शेतकऱ्यांना जे काही नमो योजनेचा हप्ता असेल तो दोन हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे, म्हणजे वर्षाला आपल्याला नऊ हजार रुपये दिले जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती विधानसभेपूर्वी सांगण्यात आली होती आणि एक मोठी घोषणा सुद्धा करण्यात आली होती. जे काही राज्य सरकारची तिजोरी असेल आणि त्याच्यावरती असणारा बोजा असेल याच्यामध्ये कोणत्या प्रकारची भर झालेली नाही. कर्जमाफीचा प्रश्न सुद्धा बाकी आहे आणि त्याचबरोबर नमो योजनेचा जो काही हप्ता असेल, जो काही पुढील हप्ता असेल त्यामध्ये एक रुपयाची एक हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. यासाठी अद्यापही कोणत्या प्रकारची तरतूद करण्यात आली नाही आणि कोणत्याही प्रकारचा जी आर सुद्धा करण्यात आलेला नाही. यासाठी सुद्धा आता जे काही दोन हजार रुपयाचा हप्ता असेल, पुढील हप्ता असेल त्यासाठी सुद्धा आता अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेनंतर हे पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. कारण तर ज्या पद्धतीने चार महिने होत आहेत त्या पद्धतीने त्या पैशाचं वाटप लवकरच केलं जाणार आहे. आता जे काही युद्धाचं परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे तर खरं तर जे काही आपले नरेंद्र मोदी असतील त्यांचे आपण आभार व्यक्त केले पाहिजेत. जर त्यांचं कर्तव्य तर आहे, परंतु ज्या पद्धतीने मागचं सरकार असेल किंवा इतर पुढचं सरकार असेल, ज्या पद्धतीने जे काही नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सहकार्य घेतलं जात आहे की जे काही इतर राज्य असतील, सॉरी इतर काही देश असतील, त्यांचा ज्या पद्धतीने सपोर्ट मिळत आहे त्या पद्धतीने कुठेतरी पाकिस्तानला हालचाल करण्याचा कुठेतरी एक वचक आहे, ते कुठेही हालचाल करू शकत नाही. आपण या जे काही युद्ध सध्या चालू आहे त्याच्यासुद्धा आपण शांततेने घेतलं पाहिजे. म्हणजे जर एखादा प्रसंग जर आपल्या भागात अशा पद्धतीचा जर युद्धासारखा प्रसंग जर आला तर त्याच्यात आपण टाळलं पाहिजेत किंवा आपण घराच्या बाहेर पडलं नाही पाहिजेत. नाहीतर बऱ्याच लोकांना सवय असते कोरोनाच्या टायमाला ज्या पद्धतीने एखादा सांगत होते पोलीसवाले की बाहेर फिरू नका, कुठे जाऊ नका, परंतु बरेच काही लोक कारण दाखवत बाहेर फिरायचे. हे गोष्टी व्हायता कामा नाहीत, कारण तर सगळ्याचा जीव हा महत्त्वाचा असणार आहे. आपण जर घराच्या बाहेर पडलो तर एखादा जर काही चुकीचं जर झालं तर मग आपलं कुटुंब सुद्धा रस्त्यावर येऊ शकते. अशा पद्धतीने काळजी घ्या आणि जे काही पीएम किसानचे पैसे असतील, नमो योजनेचे पैसे असतील आणि जो काही पीक विम्याचा हप्ता असेल तो लवकरच वाटप केला जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. आणि जो काही उर्वरित जिल्ह्याचा पीक विमा असेल पंच्याहत्तर टक्के म्हणा किंवा पंचवीस टक्के पीक विमा किंवा काहीच एक रुपया जर मिळाला नसेल तर अशा सुद्धा पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. आपल्या जिल्ह्यात जर पीक विम्याचं वाटप झालं असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि जर आपल्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालं नसेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपल्या तालुक्याचं नाव किंवा जिल्ह्याचं नाव हे पूर्ण कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय.